आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. पुण्याच्या कात्रज भागात सध्या भक्तीचा मळा फुलला आहे. माय माऊली केअर सेंटरच्या वतीने आयोजित भव्य दिव्य श्रीमद भागवत सप्ताह याला मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली आहे. काय आहे या कार्यक्रमाचे स्वरूप आणि मान्यवरांची उपस्थिती, पाहूया या सविस्तर रिपोर्टमध्ये. कात्रज येथील माय माऊली केअर सेंटरच्या माध्यमातून आयोजित या आध्यात्मिक सोहळ्याचा शुभारंभ चौदा जानेवारीला मकर संक्रांतीच्या पवित्र मुहूर्तावर झाला. सामाजिक आध्यात्मिक क्षेत्रातील दानशूर व्यक्तिमत्व आणि या कार्यक्रमाचे आधारस्तंभ श्री सेठ नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या मंगलमय कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या सप्ताहाचे मुख्य आकर्षण म्हणजे कथा प्रवर्ते शास्त्रीजी जिज्ञेश जयेशभाई जोशी त्यांच्या रसाळ वाणीतून श्रीमद भगवत कथेचे निरूपण सध्या सुरू असून उपस्थित भाविक मंत्रमुग्ध होत आहेत. महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या प्रवचनाचा लाभ घेत आहेत. मायमाऊली सेंटरचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठलराव वरोडे पाटील यांनी या कार्यक्रमाचे योग्य आयोजन केले आहे. हा सप्ताह वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत दररोज दुपारी तीन ते सहा यावेळेस सुरू राहणार आहे. विशेष म्हणजे प्रवचनानंतर दररोज महाआरती, महाप्रसादाचे वाटप केले जाते. या कार्यक्रमाची सांगता सुदामा चरित्र या कथेने होणार आहे. हा भव्य कार्यक्रम श्री विकासजी मुदंडा, विशाल वरुडे पाटील, शांतीलालजी बाफना आणि हेमलता जैन यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. तसेच या प्रसंगी सुनीलभाऊ रासने, डॉक्टर विश्वासराव आरोटे, हबपा विष्णू महाराज केंद्रे, मगर राजजी राठी यांच्यासह अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित राहून सेवेचा लाभ घेत आहेत. सामाजिक आणि आध्यात्मिक विचारांचा सुरेख मेळ घालत सध्याच्या काळात अशा प्रवचनाची नितांत गरज असल्याचे मत आयोजकांनी व्यक्त केले आहे. पुण्यातील अशाच ताज्या घडामोडी आणि आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा maharashtranewsmarathi, पुणे.